नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज गुरुवार आहे, स्वामींचं प्रसाद बनवणार आहे आणि इकडे मी 2 वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, कालच दळून आणलेलं आहे. आणि इकडे माझ्याकडे चितळ्यांचं तूप होतं 200 ग्रॅम, तर हे तूप मी वापरलेलं आहे. आता घरी माझ्याकडे तूप आहे, पण मासिक धर्म झाल्यामुळे मी काय करते, हात वगैरे लागलेला असतो म्हणून ते तूप नाही वापरत. बत्तीसाठी आणि प्रसाद वगैरे बनवण्यासाठी मी बाहेरूनच आणते. तर तूप चांगलं तापलेलं आहे आणि तापल्यानंतर त्याच्यामध्ये चांगलं मी 2 वाटी बरोबर मोजून 2 वाटी पीठ घातलेलं आहे. तूप चांगलं तापल्यानंतरच हे घातलेलं आहे आणि मग गॅस बारीक केला. तर आता इकडे मी 2 चमचे रवासुद्धा वापरणार आहे, कारण काय होतं, रवा घातला ना तर आपले जे लाडू आहेत ना त्यांना एक रवाळपणा येतो. तर जास्त नाही, 2च चमचे घालणार आहे मी. आणि इकडे बारीक रवा घातलेला आहे मी आणि चांगला हा पहिला भाजून घेते तुपावरतीच आणि मगच मिक्स करते. आणि पीठ आपल्याला ना चांगलं, आता ह्या पिठाला चांगला तासभर तरी लागेल, कारण मंद आचेवरती आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे ना. गॅस फास्ट केला तर काय होणार, पीठ आपलं जळणार, मग लाडू आपले काळे होणार आणि त्याच्यातून एक वेगळा वाससुद्धा येणार. तर आपल्याला एवढं चांगलं मेहनतीनं आपण खर्च करतो आणि बनवतो, तर गॅस बारीक करायचा आणि प्रॉपर पद्धतीने आपल्याला बनवायचे, कुठलाही पदार्थ असेल तर, म्हणजे कसा तो खायलासुद्धा टेस्टी लागतो. आणि पाहू शकता बारीक गॅसवरतीच मी हे पीठ जे आहे ते चांगलं भाजत आहे आणि मंद एकदम आच केलेले आहे. आणि पीठ पाहू शकता, पहिला कलर आणि आत्ताचा कलर बघा. आता माझ्याकडे वेलचीची पावडरसुद्धा होती, पण मी नवीन बनवली कारण माझ्याकडे वेलची पण होती आणि फ्रेश होईल ना म्हणून मग थोडीशी साखर घालून वेलचीसुद्धा बारीक करून घेतली आणि त्याचे सालसाल जे उरलेले होते ते सुद्धा मी चहा पावडरमध्ये लागलीच टाकून ठेवले. मला अशी सवय नाही आहे इकडे तिकडे उचलून ठेवायची, मी लगेचच कुठलंही काम पटकन करत असते. तर चहा पावडरमध्ये ते सुद्धा मी लागलीच घालून घेतलं. आणि आता आपलं पीठ बघा, कढई छान अशी सोडलेली आहे आणि वरती तूपसुद्धा आलेलं आहे आणि गॅस बंद करून थंडसुद्धा झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच मग मी काय केलं, वेलची पावडर जी आहे ती घालून पहिला मिक्स करून घेतलं. अगदीच गार झालेलं आहे, म्हणजे आपण हातसुद्धा घालू शकतो. आणि मग त्याच्यामध्ये आता मी 2 वाटी चणा डाळीचं पीठ घेतलं होतं, म्हणून 1 वाटी मी काय करणार, इकडे पिठी साखर घेणार आहे. आणि इकडे 1 वाटी घेतलेलं आहे, जास्त नाही गोड झाले तरी चालतील, कारण माझ्या मिस्टरांना कसं डायबिटीस आहे, ते पण एकंदरा लाडू खातील आणि आम्हाला जास्त गोड नाही आवडत मुळात, तर मी कमीच वापरलेलं आहे. तुम्ही 1.5 पण वापरू शकता, 1.5 वाटी. आणि पीठ घालून मग हाताने चांगलं मी मिक्स करून घेतलं आणि छान बघा त्याच कढईमध्ये मी घालून घेतलेलं आहे. तर छान असा गोळा तयार झालेला आहे, कुठेही कढईला चिकटलेलं नाही आहे. याचा अर्थ असा आहे की आपलं पीठ जे आहे ते चांगलं भाजलेलं आहे आणि मग तूप सुटलेलं आहे त्याला.
आणि चांगलं मग मी आता काय करते, लाडू बांधून घेते. अगदी छोटे छोटे आपल्याला लाडू बनवायचे आहेत. मग देवाला प्रसाद दाखवल्यानंतर काय देव खात नाही, बाकीचे लाडू तर आपणच खाणार आहे किंवा आपण प्रसादाला वाटणार आहे. तर जास्त काय लाडू नाही होणार, मला वाटते 2 वाटीचे होतील, एक 14-15 लाडू होतील. आणि पटकन संपायला पण पाहिजेत म्हणून मग मी कमीच घेतले. तर अशा पद्धतीने हे सगळे लाडू जे आहेत ते बांधून झालेले आहेत. आता काजू काढलेले आहेत मी, एक एक काजूसुद्धा ह्या लाडूवरती चिकटवणार आहे, म्हणजे कसे दिसायलासुद्धा सुरेख दिसतात. आणि तुम्हाला आपल्या रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि रेसिपी जर आवडली तर आपल्या चॅनलला लाईक करा. चला तर मग बाय बाय.